नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता बुधवारी आहे मोठी चंपाषष्ठी, म्हणजेच की आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे, तर लगेच मग चंपाषष्ठी येत असते. तर मग चंपाषष्ठी जे हे आहे तर भगवान खंडोबा किंवा आपण मार्तंड भैरवाच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. तर या दिवशी खंडोबाने मल मल्ल आणि मणी या राक्षसांचा वध केला होता, ज्यांचे स्मरण म्हणून षष्ठी तिथीला हा उत्सव साजरा करत असतात. तर या उत्सवामध्ये सहा दिवस पूजा केली जाते, ज्यामध्ये वांग्याचं भरीत आणि भाकरी म्हणून नैवेद्य हा अर्पण केला जातो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंपाषष्ठी हे नाव कसे पडले आहे, तर भगवान शंकराने मार्तंड भैरव यांचा अवतार घेऊन मणिमल्ल या दैत्याशी मार्गशीर्ष शुद्ध शुद्ध षष्ठीला युद्ध केले होते आणि मग त्यांना पराभूत केले. हे युद्ध मग चंपक वनात झाले होते, त्यामुळे मग या दिवसाला चंपाषष्ठी असे म्हटले जाते. तर आता दैत्यांचा वध केल्यानंतर विजयाच्या आनंदात देवांनी च चंपक वनामध्ये चाफ्यांच्या फुलांचा वर्षाव केला, म्हणजेच की चंपा वृष्टी झाली. यामुळे मग या दिवसाला चंपाषष्ठी हे नाव मिळाले आहे. आता याबद्दलचं महत्त्व बऱ्याच जणांना माहिती नसते, पण बऱ्यापैकी लोकांना ह्या गोष्टीचं म्हणजेच की ह्या वाक्याचा अर्थ माहिती आहे. तर मणिमल्ली या दैत्याचा वध केल्यामुळे शंकराला मल्हारी, ज्यांना आपण मल्ल दैत्याचा शत्रू आणि खंडोबा ही नावे मग पडली आहेत. म्हणूनच मग चंपाषष्ठीच्या दिवशी आपण जर काही सेवा उपाय केल्या, तर आता खंडोबाची पूजा केली तर मग त्याचबरोबर तळी भरली असे म्हणतात. तर मग ह्या जर सगळ्या आपण काही सेवा गोष् गो उपाय केल्या तर आपल्या घरामध्ये आपल्या घरावरती जे संकटे येतात तर ते संकटे दूर होतात. आपल्या घरातील एखादी व्यक्ती अशी असते की ती खूप प्रयत्न करते, पण काही केल्यामुळे त्या व्यक्तीला कोणत्या कार्यामध्ये यश येत नसेल तर मग त्या व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये यश येत असते. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या आपण केल्यामुळे आपल्या घरामधील संकटे दूर होतील. त्याचप्रमाणे आता काळा कुत्रा जो आहे तर ह्या काळ्या कुत्र्याला खंडोबाचं रूप मानले जातात, त्यामुळे मग कुत्र्याला आपण एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होते आणि तुमच्या घरातील संकटेही दूर होत असतात. आता मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. तर हा उपाय मग किंवा ही सेवा कधी करायची आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला तिन्ही सांजेला आपल्या घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे म्हणा नागदिवे व देव मुटके पुरणाचे पाच दिवे करून शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवांना ओवाळले जाते. आता बऱ्याच ठिकाणी ही जी पद्धत आहे तर ही वेगवेगळी पद्धत आहे, त्यामुळे तुमच्या इकडे ज्या पद्धतीने आजचा दिवस साजरा केला जातो त्या पद्धतीने मग तुम्ही हा उत्सव साजरा करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, आता कुत्र्याला जी वस्तू खाऊ घालायची आहे तर ती आपल्याला कधी घालायची आहे आणि कोणती घालायची आहे. तर आता चंपाषष्ठीला तळी भरणे हा आपल्या कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. तर आता ही तळी भरण्याची पद्धत पण प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही तळी भरू शकता. तर आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा कर्नाटकामध्ये जास्त प्रमाणात मग चंपाषष्ठी साजरी केली जाते. तर त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, बाजरीची भाकर बनवायची आहे, वांग्याचं भरीत आपण खाऊ घालू शकतो किंवा मग तुम्ही मग गूळ चपाती खाऊ घालू शकता किंवा यापैकी तुम्हाला जी वस्तू खाऊ घालणं शक्य होत असेल ती वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायचं आहे या दोन तीन वस्तूंपैकी. आता मग काय करायचं आहे, भाकरीवर आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि त्यानंतर मग तुम्ही बाजरीची भाकर घेऊ शकता किंवा मग चपाती घेतलात तरीही चालेल, पण शक्यतो आपण देवांना बाजरीच्या भाकरीचाच नैवेद्य दाखवत असतो, म्हणून तुम्ही बाजरीचीच भाकर घ्यायची आहे आणि वांग्याचं भरीत घ्यायचं आहे आणि मग भंडारा टाकायचा आहे. आता जिथे कुठे कुत्रा असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, शक्यतो तुम्ही काळाच कुत्रा जर तुम्हाला भेटला तर तुम्ही काळ्याच कुत्र्याला हा जो नैवेद्य आहे तर हे खाऊ घालायचं आहे. जर नाही भेटला तर इतर कुत्र्याला पण तुम्ही खाऊ घालू शकता. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कुत्र्याला आपल्याला भंडारा लावायचा आहे. भंडारा लावत असताना येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं आहे, म्हणजेच की येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं आपण म्हणत असतो तळी भरत असताना, किंवा आपण जिथे खंडोबाच्या मंदिरात जात असतो तिथे आपण हे मंत्र म्हणत असतो. त्यामुळे सगळ्यात अगोदर कुत्र्याला भंडारा लावायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे आणि नंतर मग कुत्र्याला आपल्याला ही भाकर खायला द्यायचं आहे. आता जर तुम्हाला तुमच्या हाताने खायला देता म्हणजे खायला घालता येत असेल तर खायला घालू शकता किंवा मग तुम्ही खाली एखाद्या ताटामध्ये पण ठेवलात तरीही चालेल. म्हणजे ज्या पद्धतीने तुम्हाला खाऊ घालता येईल तशा पद्धतीने खाऊ घालायचं आहे आणि तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग प्रार्थना करायचं आहे, सांगायचं आहे. कारण की कुत्रा हा एक खंडोबाचंच रूप मानले जाते, त्यामुळे मग आपण ज्या आपण कोणत्या गोष्टी म्हणा किंवा आपल्या घरातील ज्या पण कोणत्या समस्या आहे, ज्यावेळेस आपण कुत्र्याला सांगू त्यावेळेस आपण साक्षात खंडोबाला सांगत असतो. म्हणून मग आपल्याला आपल्या इच्छा सांगायचं आहे आणि ती जी भाकर आहे तर ती खाऊ घालायचं आहे. तर प्रत्येकाच्या इच्छा सारख्याच असतील असे नाही. काही जणांचं घरातील म्हणा किंवा काही जणांचा व्यवसाय असतो, व्यवसायामध्ये म्हणा किंवा घरातील इतर कोणत्याही असतील त्याबद्दल सांगायचं आहे. कारण की खंडोबाचे वाहन हे कुत्रा आहे, म्हणून मग कुत्र्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता मग भंडारा घ्यायचा आहे आणि नंतर काय करायचं आहे, आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग त्या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक वेलची, एक लवंग टाकायची आहे, थोडीशी हळद टाकायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये भंडारा ठेवायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्यामध्ये ह्या सगळ्या वस्तू टाकल्यानंतर ओम नमः शिवाय किंवा मग तुम्ही येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. आता हे दोन्ही पण मंत्र यापैकी एक कोणताही म्हटलात तरी हे चालेल. आता ज्यावेळेस आपण कुत्र्याला ही जी भाकरी खाऊन घालू, म्हणजे दिवसभरातून तुम्ही कधीही खाऊ घालू शकता, पण आपल्याला देवघरापुढे बसून मग आपल्याला हा संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. मग येळकोट येळकोट जय मल्हार हा मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या वाटीमध्ये भंडारा ठेवला आहे तर तो ती भंडाऱ्याची वाटी आपल्याला उचलायची आहे तिथून आणि घरात सगळीकडे काय करायचं आहे, तो भंडारा जो आहे तर टाकायचा आहे. आता सगळ्या घरातील व्यक्तींनाही तो जो भंडारा आपण ठेवला होता वाटीमध्ये तर तो भंडारा घरातील सगळ्या व्यक्तींना पण ला लावायचा आहे. लहान असो किंवा मोठी असो, घरातील प्रत्येक व्यक्तींना लावायचा आहे. आणि हा जो भंडारा आहे तर दुसऱ्या दिवशी आपल्याला घरामध्ये आपण जो भंडारा सगळीकडे टाकला आहे तर तो आपल्याला तिथून उचलायचा आहे. आता असा उपाय केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील संकटे दूर होतात. आता तुमची जी कोणती इच्छा असेल तर भगवान भोलेनाथ इच्छा पूर्ण करतात. म्हणून असा उपाय आपल्याला चंपाषष्ठीला आवर्जून करायचा आहे. आता बऱ्याच जणांना असे वाटेल की तो भंडारा मग आपण काय करायचं, तुम्ही मग एखाद्या वाहत्या पाण्यात सोडू शकता किंवा मग निर्माल्यामध्ये पण टाकू शकता हा जो भंडारा आहे आपण घरात टाकलेला तो. तर व्हिडिओ तुम्हाला समजलाच असेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.